नमस्कार मित्रांनो, चला आज चालू आहे शर्यती बघाय. बघू शकता तुम्ही, निघालोय सोबत शेजारचा शर्वेश आहे, इकडे दादासोबत जाते. बघू शकता दादा इकडे निघालाय, बघू शकताय. गाडी स्टार्ट करून आम्ही निघालो शर्यती बघायला. बघू शकता तिघा तिघा जण
काय
आता सोडलास ना गाडी.
पकड यश.
हो चला, बघू शकता
अ बाबा येतोस ना?
इकडे निघाली की नाही? शकता आम्ही निघालो शर्यत बघायला. आता इकडे पण पोरं निघाले देवाचं दर्शन. चकडा निघाला,
काय पप्पा पण
चकडा निघाला. ए चला रे, बघू शकता चकडा निघाला. हे बघा पुढं टेम्पो आहे, पाठे गाड्या निघालेत. काय
आले इथे बसले.
टोप्याने ठेवून का उडतील ही गाडी स्पीड गेली तर.
काय निघायच्या टोप्या.
नाही तर मग थांबू करशील. बाबल्या उलटी टोपी लाव.
उलटी.
हा ही बाजू मागे कर तिची. यश टोपी शमण्या उलटी घाल. यश हा उलटी नाही तू जाय नाही तर.
हो घातली. गाड्या काय जमात आहे, बघू शकता.
आता गाडी चालवतोय.
गाड्या बघा साईड टू साईड पूर्ण गाव गावातली बा सगळी निघाले जायला, सगळे बघायला. भिनाड भिनाड काय तुम्हाला आपल्या गाड्या पुढे गेल्यात. बघू शकता आता पोचलोय इंदापूर. इन तुम्हाला पहिल्या व्हिडिओत दाखवलं असेल इकडं वाढवण रोड, वाढवण रोडच्या इकडंच आला भिनाड. बघू शकता छकडा गेला पेट्रोल डिझेल भराय. सायकलचं दुकान, गाडी चालली सुसाट. फाटक पडायचे बघू शकता इकडं ट्रेनचा फाटक पडतो.
बघू शकता
सायकलवाला मुलगा पण सायकल
ट्रॉफी मारलं कोणीतरी, लहान मुलांनी ट्रॉफी मारलं.
वाढवणचे
वाढवण आय ग्या आता गेला असता. बघू शकता पोरं पण काय अरे काय करताय?
काय गाडी चालते काय माहिती.
ट्रॉफी शकता. हा आला वाढवण.
वाढवण वाढवण चांगला
हो किती टेम्पो
सोडून आला.
हा वाढवण बघा. वरचा खालचा वाढवण,
हा खालचा
खालचा वाढवण आणि वरती वरचा वाढवण. अरे ला हा टेम्पोवाला एक छकडा सोडून आता दुसरा छकडा नाही. दुसरा एकदा बघा उन्हाळी लावणी, उन्हाळी शेतात आला.
आई आई
इकडं आला वरचा वाढ. थोडं थोडं थोडस दिसत असेल. बैलगाडा प्रेमी. हे बघा छकडा त्या टेम्पोत पण आहे बघा.
ही चालली आता रुद्राची.
रुद्राची
आ हे बघा रुद्रोलची.
उदय डालची ना तो बस सुलतान बघितला खाल
हा बघा वरचा वाढवण.
चालत आणले असेल इथपर्यंत.
सुलतान ना.
इथनं चालत आणलं असेल त्यांनी.
हम्म
इकडं आली पानसई पानसई पानसई. आणि इकडं आला भिनाड, भाला भिनाड. कुठला गाव? टाके बसलाय. ओ दोन दोन छकडे, अजून पुढे दोन छकडे आहे. इकडे छकडा आहे. बघू शकता बैलांच्या पिक. इकडे दोन छकड
वाढवून
चिंचेचा झाड
चालत दिले ते वाढत.
हा
बघा किती आहेत, भरपूर गेले असतील अजून.
त्या रामाचं पण असतात ना.
बघू शकता भिनाड आला भिनाड.
आता हिला एकत्र करशील ना?
आ
हिला आता एकत्र करशील ना?
भिनाड बघू शकता, भिनाड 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 इकडेच आहे आता शर्यतीचा ग्राउंड, तुम्हाला दाखवतो. छकडे भरपूर आले असतील आता. आमच्या गावातले दोन इकडे जायचं स्कूटीवर गाडी मालक आमचे छकड्याचे गावातल्या. तर मंडळी मित्रांनो बघू शकता, मंडळी मित्रांनो किती गाड्या आलेत बघा, म्हणजे छकडे पण किती आले असतील विचार करा.
आम्ही बैल
दाखवतो छकडे बघा, गाड्या किती आले आहेत बघा, बघू शकता किती गाड्या आल्या आहेत.
इकडे उतरला हवा
हा एक इंदापूरतला टोक्या आणि भरपूर गाड्या आल्यात भरपूर. कोल्हांची पण आली वाटतं. बघू शकता पहिली गाडी सुटली आहे, गेला धुरला उडवत आर पार.
काय?
पण लगेच आली पण. पहिली गाडी आली, दुसरी गाडी कुठे राहिली आता बघा, ही उशिरा लेट आली दुसरी गाडी. दुसरी गाडी पण सुटली आहे. वाकडी तिकडी घुसली
वाटोला करायच्या मागं आणतो लोकांच्या. जाऊ द्या, मरू दे त्याला, मरू द्या, मरू द्या, मरू द्या म्हणा, जा जा.
घुसली तिकडं. बघू शकता ही गाडी आली, दुसरी गाडी बाद झाली. तिसऱ्या गाड्या सुटली, तिसरी गाडी सुटली.
ही बघा इकडच्या आमच्या गावातली पाठी राहिली, बघू शकता गेली. बघू शकता आली ही दुसऱ्या गावातली गेली पुढं, बघू शकता हे आमच्या गावातली.
जमला तो तो मोत्या जमला, तो जाम झाड गेला मेला मोत्याला.
बघू शकता आमच्या गावातली घुसली.
फिरव फिर, सोड सोड, जाऊ दे, सोड सोड सोड, जाऊ दे. सोड, आहे घेऊ आता पिस्टल पिस्टल तो आता सोड, दीप्याला काय गरज आहे?
दोन लास्टरच्या गाड्या बघू शकता, बारक्या गटातल्या लास्टरच्या गाड्या. वासू हा पुढचा वासू, हा बघ हा बघ पाटणा गाडी.
बैलगाडी बघायला बघू शकता किती जण आलेली होती. पूर्ण झेंड्याची इथं पब्लिकच पब्लिक होती, म्हणून जागाच नव्हती, म्हणून आम्हाला कशी तरी जागा भेटून आम्ही खालती बसलो.
लास्टरचा वाटत हा, हा लास्टरचा आहे गट. बघू शकता एक- एकच ना ना बघू शकता आता मोठा गट सुरू झालं.
अबो ओजस आहे पहिला. ही गाडी पाण्यात ही गाडी पाण्यात नाही जाणार नाही. झेंड्याच्या साईडला बापा गाडी फिरवत ना झेंड्यावर तिथंच नाही दिसली.
कुठला हा त्याने झुलत किती.
ये ये लवकर ये. आज स्वप्न
हा तिसरा गट
सुलतान.
बघू शकता, मोठा गट असं दाणत ते बाहेर फिरतात. बघू शकता टोक्यांची ना गजा.
चले भैया, चल बाजूला आहे,
पब्लिक बघू शकता किती पब्लिक आहे. ह्या पाटणा गाड्या घुसलेली. पलटी झाला छकडा.
सरळ करा त्याला छकडा रे.
ते जातील पण त्यांच्या पायाला लागणार आहे.
लाके ते काय म्हणून सरळ करा.
आणि आज असेच आणणार आता.
मी पण पहिल्यांदाच बघतो त्याला.
बघू शकता नितीन पाटोले आणि उनेगाव.
ए यश बाजू.
पोपट वाढला बकासूर.
एकच जोड आली तुला बघताय.
टोक्या आला टोक्या. आणि कुठली आहे टोक्याची? आणि कुठली आहे?
काय कंट्रोलच केले त्याने, आता वळून धरले पाठीच ठेवले.
तर तिक बघू शकता आता गाड्या आल्या, गाड्या आल्या, गाड्या आल्या. ओ टोक्याने काढलं, टोक्याने काढलं. अरे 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 गेला गे. आणि आता आम्ही निघालो घरी जायला. बघू शकता पब्लिक सगळी चालली घरी.
तो आता मागे राहिला.
गेले सु
सगळी पब्लिक निघाली टोक्याला बघून.
लाचच्या गाड्या तीन, लाचच्या गाड्या बघा तीन तीन सुटल्यात.
गेल्या लाचच्या गाड्या, गाड्या आल्या, एक राहिली पाठी.
बाबल्या राशील.
बघू शकता, बघू शकता किती बहुतेकांनी मारले नंबर. बघा इकडं
असं आहे का?
इथं मारला नाही, इथलं नाही मारलं, याने एक मारला. जलगट्टू, जलगट्टूने मारलं, जलगट्टूने मारलं, जलगट्टूच ना.
नाही वाचतो कशी
हा वासूच आहे तेच बोललो, जलगट्टू कुठं आणला?
नाही ही टोक्या ही कुठं आहे? काम गाडी
याने मारला एक नंबर.
तो सोनिया
बघा शिकट्या,
हा
तर का तिकडे एक मारलाय,
वरती नाही तो बोलताय
हा इथे एक मारला,
नाही बस मग आपण काय
तो का तिकडे एक मारलाय. गाडी चालू करून आम्ही निघालो घरी जायला. बघू शकता आम्ही निघालो आता घरी जायला. पब्लिक धुरला धुरला, हे का छकडच छकड, समोर एक छकडा. हा बघू शकता भिनाड
भिनाड भिनाड
भिनाड भिनाडच्याच पुढे थोडा गेलो का शर्यतीच्या ग्राउंड. बघू शकता पब्लिक, छकडा, तिथे एक छकडा, त्याच्या पुढे एक छकडा, लाईनीत छक लाईनीत छकडा. अरे छकडाच नाही,
तकडे घेणार.
अ चालवत नाही रे छकडा. बघू शकता आता पोहोचू पाचसई.
टोक्यानी गाजर.
डाग बघ. चकड बघ किती जाते चकड, लाईनीत चकड चकड. पाच इकडं आली पाच. Traffic jam.
वरती
वरचा वरचा अडवांचा चकडा आहे, वरचा अडवांचा चकडा. बघा आमच्या गावातला चकडा. अरे गायबच झाली, बघू शकता.
लाईन
लाईनीत लाईनीत गाड्या, traffic jam traffic jam traffic traffic traffic.
राहिला पण ट्रॅफिक मध्ये आहे.
फाटक
पाडायच्या आधी आपण
तेव्हा तिकडं काय दिसत आहे, ट्रेन येते वाटतं.
हो.
सतीश हे आले ना सतीश. हाय
कुठं आहे सतीश?
सायकल.
हा
चल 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 घुसव, हा घुसव.
चल
ट्रॅफिक जाम भेटल. दुसऱ्या रस्त्याने घुसलो
शर्यती बोलव.
शकता. आलो दुसऱ्या रस्त्याने बाहेर. बघू शकता गाड्या सुसाट. सी एन जी रेस्टॉरंट शकता. आता शिरलो गावात.
आता राहिला ना आपल्या तेवढंच राहिलं
हा
हम्म.
आपल्या आपल्या हा तिथं तर गर्दी फोटो काढा तिला अर्धा तास गेला असता तिथं.
हो
पहिले मालकच काढता काढता मालक.
परिदिशा आलो, पोचलोय अर्ध्या घरी. बघू शकता घरी पोचलो.
आता पोचलो घरी. बघू शकता. अरे, तर बघू शकता मित्रांनो, आता पोचलो घरी, बघू शकता तुम्ही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.